किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीचं तिकीट असेल, गॅस सिलेंडरची योजना असेल, या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे, ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही, हे मी या निमित्ताने सांगतो. मला सांगताना आनंद वाटतो, आज महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर लाख परिवार हे बचत गटाशी जोडलेले आहेत. लवकरच ते दोन कोटीपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करणार आहोत. आणि मला हे सांगितलं पाहिजे, आमच्या बचत गटाला आपण फिरतं भांडवल हे दुप्पट तर केलंच, पण मी महिलांचे याकरता आभार मानतो, महिलांना दिलेला पैसा न पैसा त्या परत करतात, एक पैसाही त्या कधी बुडवत नाही. त्यामुळे महिलांकरता काम करण्याकरता सगळ्या बँकाही तयार आहे, सगळ्या सोसायटीही तयार आहे. आणि म्हणून मी तुमचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो.